Godavari express Manmad Igatpuri shuttle चालू करण्याबाबत लासलगाव शहर विकास समितीतर्फे खासदार भारती पवार यांना निवेदन देण्यात आलं. रोज ये जा करण्यासाठी साधन नसल्यामुळे बहुतेकांच्या नोकऱ्या गेल्या असून चाकरमान्यांचा परिवाराचा उदरनिर्वाह त्यांच्या पगारावर होत असतो. त्यामुळे त्यांना उदरनिर्वाहाचं साधन नसल्यानं ते हालाखीचे जीवन जगतायत. गोदावरी एक्सप्रेस हे कार्यालयीन कामकाजाच्या वेळेत धावणारी गाडी असून ती सुरू झाल्यानं सर्वाधिक प्रवाशांना फायदा होईल. तसंच गोदावरी एक्सप्रेस महिला, मुली आणि इतर सर्वच प्रवाशांना वेळेत घरी येणं देखील शक्य होतं. ही गाडी लॉकडाऊन झाल्यापासून बंद आहे. यामुळे गाडी तातडीने सुरू करणं गरजेचं असल्यानं शहर विकास समितीतर्फे खासदार भारती पवार यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी प्रकाश पाटील, प्रवीण कदम, विकास कोल्हे, बबन शिंदे, शीतल साबद्रा, धर्मेश जाधव, सुरेश कुमावत, कैलास केदारे, मंदार खानापूरकर, राजेंद्र जाधव, प्रताप वाघ, राजेंद्र कराड, संदीप उगले, महेश हांगडे, राम बोराडे, संतोष पवार, गुलाम रंगरेज, महेश मोरे, राजेंद्र टर्ले, विनोद राठी, रुपेश भांगडिया, प्रतीक वाघचौरे, विलास लुटे, जितेंद्र परदेशी, महेश साळुंके, राजेंद्र वाघचौरे आणि समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्ये, लासलगाव.